नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती पाहणार आहोत वेस्ट डी कंपोजर या प्रोडक्टविषयी. माझ्याकडे आपण पाहू शकता या ठिकाणी वेस्ट डी कंपोजर वेगवेगळ्या फॉर्ममधले उपलब्ध आहेत. त्यापैकी आपण जे नेहमी वापरतो ते म्हणजे लिक्विड फॉर्ममधले हे वेस्ट डी कंपोजर या ठिकाणी पाहू शकता. हे वेस्ट डी कंपोजर हे लिक्विड फॉर्ममध्ये आहे आणि या ठिकाणी हे जे दुसरे वेस्ट डी कंपोजर आहे हे आपल्याकडे पावडर फॉर्ममधले सुद्धा उपलब्ध आहे. त्याचबरोबर आज मी तुम्हाला जे मार्केटमध्ये ऑनलाईन डुप्लिकेट वेस्ट डिकम्पोजर विकल्या जातात ते सुद्धा दाखवतो की हे स्वस्तात मिळतात, परंतु याला पाहिजे तशी क्वालिटी नाही आहे. त्यामुळे आपण ऑनलाईन जे मागवतो तर ते मागवताना कुठलाही डुप्लिकेट प्रोडक्ट न मागवता जे ओरिजिनल आहे तेच वापरावे. डॉक्टर चंद्रा यांचे ओ डब्ल्यू डी सी हे जे वेस्ट डिकम्पोजर आहे हाच ओरिजिनल प्रोडक्ट आपण घ्यावा आणि तो वापरावा. आपल्याला वेस्ट डिकम्पोजर बनवण्यासाठी अगोदर काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. तर सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला एक दोनशे लिटरचा पाण्याचा जो बॅलर आहे हा प्लास्टिकचा बॅलरच आपण घ्यावा. या वेस्ट डिकम्पोजर किंवा इतर कुठलेही जैविक जे आपण औषधं तयार करतो त्यासाठी लोखंडाचा किंवा कुठल्याही धातूचा बॅलर आपण वापरू नये, कारण त्याची रासायनिक अभिक्रिया होते आणि आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की तुम्ही वेस्ट डिकम्पोजर किंवा इतर कुठलेही जैविक प्रोडक्ट तयार करताना जो बॅलर आहे हा बॅलर आपण प्लॅस्टिकचाच वापरावा किंवा सिमेंटच्या टाकीत बनवले तरीसुद्धा चालू शकते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता आपण हा दोनशे लिटरचा बॅलर आहे हा पाण्याने भरून घेतलेला आहे. सोबतच आपल्याकडे वेस्ट डिकम्पोजर आहे जे आपल्याला विरजन म्हणतो आपण, हे विरजन आपल्याला या ठिकाणी डॉक्टर चंद्रा यांचे आपण आणलेले आहे. आपल्याकडे दोन्ही विरजन आहेत, म्हणजे पावडर फॉर्ममधलं आहे आणि लिक्विडमधलं सुद्धा आहे. आणि सोबतच आपल्याला यासोबत आवश्यक आहे जे गूळ, तर आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी दोन किलो गूळ घ्यावा लागेल. आणि ही एक वेस्ट डिकम्पोजरची बॉटल आहे, ही बॉटल आपल्याला लागेल. सर्वप्रथम आपण या ठिकाणी हा जो गूळ आहे हा बारीक करून घेतला तरी चालेल आणि तसाही टाकला तर तो पाण्यात विरघळणारच आहे. तर हा सर्वप्रथम आपण या ठिकाणी गूळ टाकून घेत आहोत. दोनशे लिटर पाण्यासाठी दोन किलो गूळ आपण या ठिकाणी वापरत आहोत. आणि ही जी वेस्ट डिकम्पोजरची बॉटल आहे लिक्विडमधली ही आपण या ठिकाणी आज वापरणार आहोत. तर ही बॉटल आपण या दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकायची आहे. हे वेस्ट डिकम्पोजर आता आपण या पाण्यामध्ये टाकत आहोत.
मित्रांनो, पाणी वापरताना स्वच्छ पाणी वापरावे, जेणेकरून आपले जे कल्चर आहे हे कल्चर खराब होणार नाही. आणि याला लाकडाच्या काठीच्या साहाय्याने <clears throat> अँटी क्लॉक क्लॉकवाईज आपल्याला फिरवायचे आहे. हे जे waste decomposer आहे हे सहा ते सात दिवसामध्ये तयार होते. याला आपण उन्हात न ठेवता थोडंसं सावलीमध्ये ठेवलं तर चांगले होईल. आणि जे पावसाचे पाणी आहे हे पाणी किंवा बाहेरचा कुठलाही याच्यात काळी कचरा पण पडणार नाही, यासाठी आपण आपला जो ड्रम आहे हा ड्रम आपण पोत्याच्या साहाय्याने झाकून ठेवायचा आणि दिवसातून याला दोन ते तीन वेळा याला घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरवायचं, हे द्रावण हलवायचं आणि सहा ते सात दिवसांनी हे जे आपलं कल्चर आहे हे कल्चर आपल्याला वापरण्यासाठी आपण हे तयार होते. हे जे waste decomposer आहे याचे मित्रांनो मी तुम्हाला फायदे सांगतो. फायदे काय काय आहेत, तर सर्वात पहिला फायदा म्हणजे आपल्या शेतामध्ये गांडुळाची संख्या का सहा महिन्यामध्ये भरपूर प्रमाणात वाढते. दुसरा फायदा आपल्याला सांगतो की waste decomposer आपण वापरलं तर आपली जी जमीन आहे ह्या जमिनीमध्ये आपला सेंद्रिय कर्ब वाढून आपली जमीन भुसभुशीत होते आणि आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या भरपूर प्रमाणात वाढते. waste decomposer वापरल्यामुळे आपल्या शेतामधील जे हानिकारक बॅक्टेरिया आहे आणि व्हायरस आहे तर यापासून आपल्या पिकांना संरक्षण मिळण्यासाठी वेस्ट डिकम्पोजरचा फायदा होतो. तर waste decomposer आणखी आपल्याला वापरता येते ते म्हणजे खास करून आपल्या शेतातील जो काळी कचरा आहे, तसेच शिळं काही अन्न असेल, इतर काही कुजणारे जे घटक असतील, पदार्थ असतील किंवा प्राण्यांचे अवशेष असतील तर हे याचं विघटन करून त्याचं सेंद्रिय खत तयार करण्यासाठी वेस्ट डिकम्पोजरचा वापर मोठ्या प्रमाणात केला जात असतो. जनावरांमध्ये लंपी हा आजार आला असेल तर त्या लंपीच्या आजारामध्ये waste decomposer ज्या आपल्या जनावराच्या शरीरावरील ज्या जखमा आहेत त्या जखमा दुरुस्त करण्यासाठी वेस्ट डिकम्पोजरचे हे जे द्रावण आहे हे वापरले जाते. विषमुक्त शेती करण्यासाठी या वेस्ट डिकम्पोजरचा वापर करावा अशी शेतकऱ्यांना मी विनंती करतो. रासायनिक शेतीचे दुष्परिणाम आपल्या सर्वांना माहीतच आहे, तर एक पाऊल आपण जैविक शेतीकडे टाकूया आणि डॉक्टर चंद्रा यांचे जे प्रोडक्ट आहेत हे वापरून आपण आपली शेती जैविक करूया आणि आपल्या पुढच्या पिढीला चांगली जमीन आणि अन्न, धान्य, फूल, फळं, भाजीपाला हा विषमुक्त देऊया.